नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आजच्या नवीन भागात नवीन रांगोळ्यांसोबत पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये आठवड्याच्या सात दिवसांच्या सात रांगोळ्या म्हणजे देवघरासमोर काढण्यासाठीच्या एकदम छोट्याशा कमी वेळात होणाऱ्या अगदी एक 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 दोन दोन मिनिटात होणाऱ्या रांगोळ्या आहेत. तर नक्कीच व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि तुमच्या देवघरासमोर अशा छोटूशा पटकन होणाऱ्या रांगोळ्या नक्की ट्राय करा. आणि आजच्या रांगोळ्या जर तुम्हाला आवडल्या असतील तर नक्कीच मला कमेंटद्वारे कळवा कशा वाटल्या रांगोळ्या. आणि रोज पण आपण अशाच सोप्या सोप्या रांगोळ्या घेऊन येत असतो आपल्या चॅनलवर. रोज दुपारी एक वाजता आपला लाँग व्हिडिओ अपलोड होतो. तर न चुकता तुम्ही वेळात वेळ काढून व्हिडिओ बघत जा मैत्रिणींनो. आणि दारासमोर एक सुंदर आणि नवीन रांगोळी काढत जा. आणि तुम्हाला जर रोज नवीन रांगोळ्या काढायला आवडत असतील दारासमोर किंवा नवीन डिझाईन शिकायच्या असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं तुम्हाला वेळेवर नोटिफिकेशन येईल. आणि आजचा व्हिडिओ पण तुमच्या मैत्रिणींना जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे त्यांनाही देवघरासमोर काढण्यासाठी एकदम छोट्या छोट्या आणि सुंदर रांगोळ्या बघायला मिळतील. आणि येणारे व्हिडिओ पण नक्की चेक करत राहा मैत्रिणींनो. तुमचा खूप चांगला प्रतिसाद मिळतोय आपल्याला रांगोळ्यांसाठी. आणि तुम्ही रांगोळ्या ट्राय करताय हे ऐकून पण मला खूप छान वाटतंय. आणि जर अजूनही तुम्ही रांगोळी काढायला सुरुवात नसेल केली दारासमोर तर नक्की सुरुवात करा आणि तुमच्या मैत्रिणींना पण रांगोळी काढायला सांगा, कारण रांगोळी काढल्यानंतर एक पॉझिटिव्हिटी येते घरामध्ये, पॉझिटिव्ह एनर्जी येते आणि खरंच जेव्हा आपण प्रवेश करतो घरामध्ये खूप सुंदर वाटतं. तर नक्कीच रांगोळी काढा, आपली परंपरा जपा तुम्ही. रांगोळी काढणं जास्त अवघड काम नाही आणि दहा मिनिट लागतात फक्त. तुम्हाला प्रत्येक वेळेसच मी सांगत असते. तर आपल्या ज्या सकाळच्या वेळेतले थोडीशी दहा मिनटं बाजूला ठेवत जा रांगोळीसाठी. या रांगोळ्या तुमच्या जर दारासमोर छोटीशी जागा असेल तिथेही काढू शकतात, पण स्पेशली मी देवघरासमोर काढण्यासाठीच तयार केलेले आहेत एकदम छोट्या छोट्या. तुम्हाला जर कलरफुल आवडत असेल तुम्ही कलरमध्ये पण काढू शकतात या रांगोळ्या. आणि ज्या आपण मैत्रिणी वेळात वेळ काढून व्हिडिओ बघता, कमेंट्स करतात, त्यांचं मनापासून धन्यवाद.
अजून आपल्या चॅनलवर देवघरासमोर काढण्यासाठीचे व्हिडिओ अवेलेबल आहेत, जुने म्हणजे मागच्या एक दोन आठवड्यात टाकलेले, ते पण तुम्ही चेक करू शकतात. बॉर्डर रांगोळ्या पण भरपूर आणलेल्या आहेत मी देवघरासमोर आणि उंबरठ्यावर काढण्यासाठी, त्या पण जर व्हिडिओ तुम्ही बघितले नसतील तर नक्की एकदा चेक करा. आणि आपल्या जे सण असतात त्यानुसार पण आपली प्लेलिस्ट बनवलेली आहे आपल्या चॅनलवर, ती पण एकदा चेक करा. आणि मी जी दारासमोर रोज रांगोळी काढते त्याचाही फोटो मी अपलोड करत असते, कम्युनिटी पोस्टमध्ये टाकते, तर तुम्ही ते पण बघत चला, म्हणजे तुम्हाला एक नवीन रांगोळी बघायला मिळेल. अगदी कमी कलरमध्ये आणि एकदम छोट्याशा जागेत काढता येईल अशाच रांगोळ्या आहेत त्या. तर ही बघा, ही शेवटची रांगोळी आजच्या भागातली. तर व्हिडिओ पूर्ण बघून झाल्यानंतर तुम्हाला जी पण रांगोळी आवडेल नक्की तुम्ही ट्राय करा किंवा ठरवून ठेवा ह्या दिवशी ही काढायची आहे. आणि अशाच रांगोळ्या घेऊन मी पुढच्या भागात येणार आहेत. तर भेटूया अशाच सोप्या आणि सुंदर रांगोळ्यांसोबत पुढच्या भागात. तोपर्यंत रांगोळीची प्रॅक्टिस करा, दारासमोर रोज छोटीशी का होईना रांगोळी काढा आणि रोज एक नवीन रांगोळी शिका. धन्यवाद. Bye bye.